महिलांच्या कलागुणांना विकसित करण्याचं काम एंजल लेडीज क्लब करते. सविता असावा. नागपूर अमृत भवन येथे एंजल क्लबद्वारा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी दीपप्रज्वलन प्रमुख पाहुणे विष्णू मनोहर, डॉक्टर डहाणे हस्ते करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम पाहुण्यांचे सन्मानचिन्ह पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. तसेच एंजल लेडीज क्लबद्वारा वेगवेगळे महिलांसाठी खेळ आयोजित करण्यात आले. चिमुकल्यांसाठी डान्स कॉम्पिटिशन सुद्धा ठेवण्यात आली व विविध प्रकारचे महिलांसाठी त्यांच्या कलागुणांना विकसित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे गेम खेळून महिलांनी आपला सहभाग नोंदवला. तसेच महिलांनी या कार्यक्रमाचा खूप भरभरून प्रतिसाद दिला व ज्या महिला विजेता झाल्या त्यांना मान्यवराकडून बक्षीस देण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे विष्णू मनोहर, डॉक्टर वर्षा डहाणे, फूड ब्लॉगर आर्जव मोदी, पत्रकार सविता चंद्रे, आम आदमी पार्टीच्या महिला अध्यक्ष सुनीता कांबळे, स्वीटी मेकअप आर्टिस्ट ज्ञानेश्वरी दुधाने, क्रीत सलूनच्या ओनर लीना बहारे या सर्वांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच डान्स कॉम्पिटिशनच्या ज्युरीमध्ये सायली भिसे व बरखा यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये करण कोठारी ज्वेलर्स आणि गोपाल नमकीन यांनी गिफ्ट पार्टनर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एंजल लेडीज क्लबच्या टीम मेंबर्समध्ये कीर्ती गजभिये, ट्विंकल पेहलवार, सिमरन कौर, प्रतिभा काळे या सर्व टीम मेंबर्सच्या अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभवी वाघमारे यांनी केले.
न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी नागपूर या ठिकाणी आहे आणि मी नागपूर येथील रहाटे जवळ असलेले अमृत भवन इथे आज लेडीज क्लब आयोजित कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला म्हणजे त्यांच्या त्या लेडीज अँगल जो त्यांनी इव्हेंट सुरू केला होता त्याला आज 3 वर्ष संपूर्ण झालेले आहे आणि प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचणाऱ्या आणि प्रत्येक महिलांची ॲक्टिव्हिटी समोर आणणाऱ्या आज मॅडम सविता असावा आपल्या सोबत आहेत. त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ. मॅडम, तुमचं
नमस्ते मॅम. माझं नाव सविता असावा. मी एंजल लेडीज क्लब डायरेक्टर आहे आणि आपण हा 3 वर्ष झाले आज माझ्या ह्या कार्यक्रमाला, म्हणजे 3 वर्ष झाले क्लबला. आणि ह्या वर्षी आपण असा धमाका सुरू केला की बायकांना इतक्या वर्ष खूप महाग मेंबरशिप होती आपली, 2000, 5000. तर ह्या वर्षी आपण 555 रुपयामध्ये मेंबरशिप लॉन्च केली. त्याच्यामध्ये आपण 999 रुपयाची बनारसी साडी दिली. तुम्ही साडीसुद्धा मीडियामध्ये दाखवा की साडीची काय क्वालिटी आपण दिली आहे. त्याच्या व्यतिरिक्त नागपूरमधले खूप सुंदर सुंदर ब्रँड्स आपल्यासोबत जुडले आहेत. क्रेज सलून, लॅविश बाय नरगिसवाला पार्लर आहे, त्यांनी फ्री सर्व्हिसेस दिल्या आहेत बऱ्याच जणांनी. मेघना मेटल्स आहे, पुन्हा तुम्हाला सांगते विष्णूजी की रसोईचे विष्णू मनोहर आहे, इंडो हर्बलवाले सर आहेत. बऱ्याच असे फ्रँचायझी आपल्यासोबत जॉईन झाले आहेत ज्यांनी आपल्याला बरंच काही इथं ग्रीप आपल्याला सपोर्ट केलेला आहे. माझ्या क्लबच्या सगळ्या मेंबर्सला ते बेनिफिट्स भेटणार आहेत वर्षभर. आणि शिवाय आपण 4 इव्हेंट देतोय.
संक्रांतीचं हळदी कुंकू जे बाईसाठी खूप महत्त्वाचं आहे, होळीचा कार्यक्रम, दिवाळीचा कार्यक्रम आणि ऑगस्टमधला श्रावणाचा कार्यक्रम. चारही कार्यक्रमांमध्ये त्यांना फ्री ऑफ कॉस्ट एंट्री आहे. कुठली पार्टिसिपेशन एंट्री देऊ नका, या, एन्जॉय करा, गिफ्ट घ्या आणि जा, असा आपण एक दिवसाचा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी.
आज मॅडमनं जे आपल्याला माहिती दिली की त्यांनी न शुल्क घेता महिलांसाठी स्टेज दिला की एक दिवस स्वतःसाठी स्त्री आपली जगली पाहिजे, तिच्या ॲक्टिव्हिटी ह्या समोर आल्या पाहिजे. मॅडम, तुम्ही आज हे सिटी प्लेसला घेताय, ग्रामीण भागामध्ये जर हा कार्यक्रम आयोजित करायचा असेल तर आपल्या प्रतिक्रिया काय आहेत?
मॅडम, मी तर म्हणते प्रत्येक बाईला अधिकार आहे की तिचा आयुष्यातला एक तरी दिवस, आयुष्यातला नाही जगू शकत तर महिन्यातला एक तरी दिवस तू आपल्यासाठी काढ ग. त्या दिवशी सांगा ना आज आपण. आणि मी कार्यक्रम घेताना सुद्धा संडेला घेते की वर्किंगवाली बाईला वाटतं की आम्हाला कार्यक्रमाला यायला पाहिजे आणि घरातल्या बाईला वाटतं आम्हाला पण यायला पाहिजे. पण काही बायका म्हणतात आमचा नवरा संडेला घरी असतो. अरे वर्षभर तो घरी असतो, पण वर्षातनं एक दिवस त्याला सांगा आज मुलांना तुम्ही सांभाळा, आज मी कार्यक्रमाला चालले. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक खेड्यातली बाई असो किंवा कुठल्या बाईला दिवसाची एक सुट्टी, महिन्यातनं एक सुट्टी तर नवऱ्याने द्यायलाच पाहिजे तिला.
महिला ही सतत कामाच्या व्यापामध्ये राहते, चूल मूल व नोकरी या व्यतिरिक्त महिलेला स्वतःसाठी वेळ मिळत नाही. लेडीज क्लबचा उद्देश हे आहे की महिलांनी स्वतःसाठी एक दिवस का होईना जगावं, असं सविता आसावरी मॅडमच्या बोलण्यातून जाणवलेलं आहे. मी सविता चंद्रे, Narishakti news channel.